नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहतोय थंडी चालू आहे, फ्लावर खूप चांगला येतो आहे मार्केटला. मी तिथून एक असा मोठासा गड्डा घेऊन आली आहे. त्याच्या आता मागची देठं काढून स्वच्छ साफ करून घेणार आहोत आपण फ्लावर. फ्लावरमध्ये आळ्या असतात, त्यामुळे फ्लावर व्यवस्थित बघून साफ करून घ्यायचा आहे आपल्याला. असा बारीक तुकड्यामध्ये मी कट करून घेतलेला आहे. आता आळ्या असतात त्यामुळे आपण चांगलं पाणी कडकडीत गरम करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये जो आपण स्वच्छ करून घेतलेला पालक आहे तो त्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत आपण आणि झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत बाकीची तयारी होईपर्यंत. आता इथं मी फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग घेतलेला आहे, थोडासा एक छोटा कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे. सिक्रेट म्हणजे मॅगी मसाला, मॅगी मसाल्याने अप्रतिम टेस्ट येते भाजीला. आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. फ्लावर त्यात थोडे वाटाणे घालून घेतलेत मी. मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. चला तर आता भाजीला फोडणी देऊयात. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत थोडीशी. कढई ठेवलेली आहे गरम करत. कढई चांगली गरम झाल्यानंतर आपण यात तेल घालून घेणार आहोत. तेलाच्या किटलीतील ही पळी आहे, त्यातील एक अर्ध्या पळीला थोडं जास्त तेल मी इथं घालून घेतलेलं आहे. माझ्या भाज्यांना तेल खूप कमी असतं, तेलकट आमच्या घरी कोणी जास्त खात नाही म्हणून. आता थोडंसं तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण फोडणी करणार आहोत. इथं आपण मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरीनंतर हिंग घातलेला आहे, थोडा जिरे घातलेले आहेत, कांदा, मिरची, कढीपत्ता हे सगळं घालून व्यवस्थित परतून घेणार आहोत. फ्लावरच्या भाजीमध्ये असा उभा कांदा छान लागतो म्हणून मी असा उभा कांदा कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं हळद घालून परत मी परतून घेत आहे. आता फ्लावर घालूयात, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मसाले इथे कमी वाटत असले तरी आपण जो मॅगी मसाला वरून घालणार आहोत त्यामुळे आपली भाजी अगदी चटपटीत आणि छान होणार आहे. मिक्स करून घेते इथं व्यवस्थित. आता भाजी मिक्स झाल्यानंतर जो मॅगी मसाला आपण घेतला होता तो आता इथे टाकून घेणार आहे मी. मॅगी मसाल्याने छान टेस्ट येते भाजीला.
आता पूर्ण मसाला घालून घेतल्यानंतर परत छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी. ॲक्च्युली फ्लॉवरची भाजी कमी मसाल्यामध्येच बनवावी, त्यामुळे फ्लॉवरचा एक फ्लेवर असतो, भाजीची जी टेस्ट असते ती व्यवस्थित येते खाताना आपल्याला. जास्त मसाल्याने भाजीची टेस्ट खाता कळतच नाही खाताना, असं होतं कधी कधी. म्हणून आपल्याला सुक्या भाज्या या कमी मसाल्यामध्ये बनवायच्या आहेत. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून घेणार आहे मी चवीपुरतं. मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता मिक्स करायचं आहे. आता या मिठाचं जे पाणी सुटणार आहे त्याच्यावरतीच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. त्या पाण्यानेच आपली भाजी व्यवस्थित शिजली जाते, दुसरं पाणी घालायची गरज नाही आहे. आपण फ्लॉवर उकळत्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तो थोड्या प्रमाणात त्या पाण्यात शिजलेला आहे. आता इथं मी कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा आता हे पाणी असं सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आपण वरून एक थेंबभरही पाणी न घालता भाजी या पाण्यामध्येच खूप छान शिजली जाते. एक पॅक बंद झाकण घ्यायचं आहे आणि ते आपण या भाजीवरती झाकायचं आहे. एक दोनच मिनिटात मस्त भाजी शिजून तयार होते. आता झाकण ठेवूयात आपण याच्यावरती 2 मिनिटांसाठी. बघू शकता आता मी झाकण काढते. बघू शकता किती छान शिजलेला आहे फ्लॉवर आपला, रंग स्ट्रक्चर खूप छान आलेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.